नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण बाजारभाव पाहूयात. मित्रांनो, आज आवक आहे 235 गाड्या. तर मित्रांनो, आवक कमी झालेली आहे. पाहूयात मित्रांनो, बाजारभावामध्ये काय बदल आहे.
15, 15.5, 16, 16, 17, 17.5, 18, 18.5, 18.5, 18.5, 1850, 1900 रुपये, 1900 रुपये, 1900 रुपये.
मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचा कांदा पुन्हा फुरसुंगीचा जो मोठा माल होता मित्रांनो, जो डॉलर माल, तो मित्रांनो 1900 रुपयांनी हायेस्ट मार्केट गेलेला आहे. आणि मित्रांनो, जो लाल कांदा आहे तो मित्रांनो 1500 शेवट हायेस्ट मार्केट गेलेला आहे. म्हणजेच मित्रांनो, 1400 ते 1500 रुपयाने गेलेला आहे. आणि मित्रांनो, जो गरवा कांदा आहे एक नंबर क्वालिटीचा, तो मित्रांनो तोही 1800 ते 1900 रुपये गेला पाहायला मिळाला. तर आणि मित्रांनो, जो एक नंबर क्वालिटीची गोलटी होती ते मित्रांनो 1100 ते 1200 रुपयेपर्यंत गेलेली पाहायला मिळाली. आणि मित्रांनो, चिंगळा चिंगळी जो माल आहे मित्रांनो 500 ते 600 रुपयेपर्यंत जात आहे. आणि फकडीचा बाजारभाव पाहिला तर मित्रांनो 800 रुपये शेवट हायेस्ट गेलेला आहे. आणि मित्रांनो, या प्रकारे बाजारभावामध्ये आज स्थिरता पाहायला मिळाली कालच्या तुलनेत पाहिले तर. आणि मित्रांनो, शनिवारच्या तुलनेत जर पाहिले तर मित्रांनो 400 ते 500 रुपयाने घसरण आहे. तर मित्रांनो, कालच्या तुलनेमध्ये जर पाहिले तर बाजारभावामध्ये स्थिरता आहे. तर मित्रांनो, पुढील काळामध्ये बाजारभाव वाढावे अशी मित्रांनो शक्यता आहे. पण मित्रांनो, सध्या सरकारने जर निर्णय घेतला तर बाजारभावामध्ये नक्की सुधारणा होईल. आणि मित्रांनो, 20% निर्यात शुल्क जर रद्द झाले तर शेतकऱ्यांना खूप, जर मित्रांनो पुढील काळात बाजारभावामध्ये सुधारणा ही झाली तर शेतकऱ्यांचं उत्पादन खर्चही निघणार नाही. आणि मित्रांनो, काल छगन भुजबळ असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांनी जो काल विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित केला, तर या बाबतीत जर निर्णय झाला तर शेतकऱ्यांना नक्कीच फायदा होईल. आणि मित्रांनो, या माहितीसह धन्यवाद.